B B C Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत कमला नेहरू हॉस्पिटल, मंगळवार पेठ येथे आणि या ठिकाणी आतंकवादी शिरल्याचा जो मेसेज आला होता त्याप्रमाणे आपण पोहोचलेलो आहोत. मी photo video journalist Sudhir Bhagat, nine seven triple six zero six four nine one, Pune, Maharashtra. धन्यवाद.
दादा, च्या दरम्यानच मला माहिती मिळाली होती. आमचे कार्यकर्ते जे कायम ऑनफील्ड फिरत असतात, आमच्या हेमंत गायकवाड आणि शिवम अ, च्या माध्यमातून मला लक्षात आलं होतं या गोष्टी. त्यांनी निदर्शनास आणून दिल्या होत्या की ताई, सोनवणे हॉस्पिटल जे आहे लोहिया नगरचं, तिथे संशयित फिरतायत, तीन चार आहेत आणि ते बांगलादेशीमध्ये बडबड करतायत. तर अ, फोटो वगैरे आला. मी ताबडतोब त्या क्षणाला अ, लोकांना जनजागृती व्हावी आणि पोलिसांनाही अ, सर्चमध्ये म- मदत व्हावी यासाठी मी माझ्या ऑफिसमधून व्हिडिओ काढला आणि त्या व्यक्तीचा फोटो व्हायरल केला आणि पोलिसांना आवाहन केलं की कॅमेऱ्याच्या माध्यमातून ही व्यक्ती कुठे कुठे गेलेली आहे ते तुम्ही चेक करा आणि असेल तर त्याला पकडा. तर आज मला सकाळी पोलीस स्टेशन अ, कमला नेहरू हॉस्पिटलमधून फोन आला की तुम्ही ज्यांना काल व्हायरल केलं होतं त्यांना आम्ही पकडलेलं आहे आणि ते संशयित आहे येते. तर इथे स- आल्या आल्या त्यांनी, मला वाटतं अ, लोकांच्या सांगण्यावरून मी हे सांगते की लोकांनी त्यांच्या हातात गन बघितली आणि ते जोरजोरात आपटत होते कुठल्या तरी काउंटरवर. तर हे बघून या ठिकाणी पूर्ण चार पाच मजल्यांवर एकच गोंधळ आणि गदारोळ उडाला की अतिरेकी घुसलेले आहेत, संशयित घुसलेले आहेत. आणि त्या ठिकाणी पोलिसांना कळवण्यात आलं, पोलीस आले. पोलिसांनी अ, माझं मी जी पोस्ट केली होती ती चेक केली आणि तो व्यक्ती पण तोच आढळून आला आणि आता त्याचं सीपींच्या म्हणण्याप्रमाणे तिथे त्याची चौकशी सुरू आहे. परंतु गेली तीन दिवस हे तिघं चौघं अ, कमला नेहरू हॉस्पिटलला सारखं येत आहेत हे आता आतमध्ये मला कळले.
काल जेव्हा तुम्हाला
नव्हते, म्हणजे नॉर्मल दिसत नव्हते, वेगळाच त्यांचा अवतार होता. त्याचप्रमाणे त्यांच्या बोलण्यातूनही त्यांची नॉर्मल हिंदी वगैरे कुठलीच भाषा अशी ओळखण्यासारखी भाषा त्यांची नव्हती. वेगळ्याच भाषेत ते बोलत होते आणि बांगलादेशीकडे जाणारी ही भाषा आहे. ही भाषा पण आम्ही तुम्हाला प्रूव्ह करून दाखवू शकतो. सुरू आहे. परंतु स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जर असा संशयित कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये आढळून येत असेल तर याला अ, कडक अशी शिक्षा व्हावी, याचा अगदी काटेकोरपणे याची कसून चौकशी व्हावी, याच्याकडून खूप सारे धागेदोरे सापडू शकतात.
हां.
माझं नाव मंगेश जगदीश झुंज. मी ओपीडीला काम करतो. इथं कालपासनं तिघं चौघं फिरत होते. ते आता त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. आपल्या सिक्युरिटींना अं, थोडा संशय आला त्यांच्यावरती.
हं.
ते कालपासून इथं आले होते आणि त्यांना आपल्या एक्सरे रूममध्ये बसवण्यात बसून मग वरिष्ठांना कळवलं की असं असं झाले की संशयित लोक फिरतात ते आणि त्यांचे फोटो पण देखील व्हायरल होते.
हं, हं, बरोबर.
मग त्या विषयावरनं त्यांना ताब्यात घेण्यात आलेले.
आणि ते काल का- किती दिवसापासून फिरत होते काय असं काही?
ते कालपासनं फिरत होते इथं.
बरं, आणि सगळ्यात
त्यांनी ब्लड त्यांनी इथं ब्लड वगैरे पण सॅम्पल दिलेले चेकअपसाठी.
बरं बरं.
सगळं केले त्यांनी, एक्सरे, एस जी वगैरे सगळं केलेलं आहे.
बरं, आणि अं, तुम्हाला म्हणजे त्या फोटोवरनं कळलं मॅडमच्या का तुम्हाला डायरेक्ट संशय आला असं काय?
नाही नाही, डायरेक्ट संशय आला. दोघं तिघं चौघं होते, त्यातला एक फळ पळून जे गेला, बाकी तिघांना इथं आपल्या बाउन्सर लोकांनी पकडलं.
हां. पकड पकडून ठेवलं. धन्यवाद.